गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आज संडे स्पेशल काहीतरी झालंच पाहिजे. ज्ञानेश काय?
वडापाव.
हो, इकडे बघ, इकडे बघ ना, वडापाव.
हा.
ज्ञानेशला वडापाव खूप आवडतो आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण बाहेर प्रवास करतो, बाहेर प्रवास करताना आपण शक्यतो बाहेर वडापाव हा खूपच आवडीने खातो. काहीही न खाता आधी वडापाववरती ताव मारतो, जर भूक लागली असेल तर, असं आहे. आणि समोसा हा नंतर खातो, लगेच खात नाही. आणि ज्ञानेशला समोसा अजिबात आवडत नाही. आपला जो पंजाबी समोसा आहे ना तो ज्ञानेशला नाही आवडत. तर ज्ञानेशला पट्टी समोसा आवडतो ना ज्ञानेश? पट्टी समोसा खूप टेस्टी असतो, तो मलाही आवडतो. तर याच्यापुढे मी ना तुमच्यासोबत पट्टी समोसाची रेसिपीसुद्धा मी शेअर करणार आहे. बघू येत्या काही दिवसांमध्ये नक्कीच करेल. तर हा जो वडापाव आहे तर तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण बाहेर कुठे प्रवासासाठी जातो आणि तेव्हा स्टॉलवरती आपण जो वडापाव खातो किंवा कुठे वडापाव सेंटर असेल त्या सेंटरवर जाऊन आपण वडापाव खातो. इवन एक वडापाव नाही खात, इवन अरे मस्त ताव मारतो आपण, एक काय दोन काय तीन काय, पोट भरेपर्यंत आपण वडापाव खातो. पण मोस्टली दोन वडापावमध्येच आपलं पोट भरतं, दोन किंवा तीन वडापावमध्ये आपलं पोट भरतं. पण ज्यावेळेस आपण घरी वडापाव करतो ना तेव्हा प्रत्येक गृहिणीच्या मनामध्ये ना एक असा प्रश्न येतो की अरे आपण त्या दिवशी बाहेर वडापाव खाल्ला पण सेम तसा वडापाव आपला घरी का बनत नाहीये? असा प्रश्न उद्भवतो का तुमच्या मनामध्ये? नक्कीच उद्भवत असेल. तर जसा स्टॉलवरती जसा वडापाव भेटतो किंवा बाहेर जसा वडापाव भेटतो सेम तसाच वडापाव आपण घरी करणार आहोत. काही ना टिप्स आहेत वडापाव करण्यासाठी, काही टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा जो वडापाव आहे अगदी जसा बाहेर स्टॉलवरती जसा वडापाव भेटतो ना सेम तसाच तुम्हाला वडापाव तुम्ही अगदी घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. फक्त काही टिप्स आहेत त्या फॉलो करा. आणि आज आपण नुसता वडापाव नाही करणार, तर आज आपण ठेचा वडापाव करणार आहोत. आणि इवन तुम्हाला माहिती आहे पावासोबत म्हणजे वडापावसोबत जी चटणी असते, लाल कलरची जी चटणी असते ती कशापासून बनते तेही मी तुम्हाला सांगणार आहे. ठेचा कसा तयार करतात आणि त्यांचा ठेचा एवढा टेस्टी कसा लागतो मी तुम्हाला हेही सांगणार आहे. तर चला, बघतायत काय, वाट कसली बघतायत, चला पटापट वडापाव करायला सुरुवात करूया. आणि ज्ञानेशला वडापाव खूप आवडतो ना. ज्ञानेशचं खूप खूप दिवसापासून चाललं होतं की मम्मी वडापाव कर ना, मम्मी वडापाव कर ना. आणि जेव्हाही जेव्हा आपण घरी जसं बाहेर स्टॉलवरती वडापाव भेटतो सेम तसा वडापाव जर तुम्ही घरी केला ना तर मग मुलं काय, मुलांची मजाच आहे, ते तावच मारणार. आणि आज मस्त वडापावचा बेत आहे. तर चला मग पटापट सुरुवात करूया.
तर मी इथे किचनमध्ये एंट्री केलेली आहे. तर आज आपल्याला बटाटे वडे करायचे आहेत, ते सुद्धा बाहेर स्टॉलवरती जसे भेटतात तसेच. आणि इथे मी हे जे बटाटे आहेत तर हे बटाटे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर मी त्यासाठी इथे मी हे जे बटाटे आहेत तर अगदी मी सात ते आठ बटाटे या कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. बटाटे पूर्ण बुडेपर्यंत पाणी ॲड केलेलं आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती छान मस्त असे तीन ते चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण सुकी चटणी तयार करून घेणार आहोत. तर सुकी चटणी तयार करून घेण्यासाठी तुम्हाला माहिती आहे वडापावबरोबर जी सुकी लाल चटणी असते आपण ती चटणी करून घेणार आहोत. तर इथे मी पाव घेतलेला आहे, त्याचबरोबर इथे मी शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता ही जी लाल चटणी आहेत ना, तर ही लाल चटणी करण्याच्या तीन चार पद्धती आ पद्धती आहेत. त्यातली मी एक पद्धत तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर इथे ग्राइंडरचं भांडं कराय घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हा जो पाव आहे या पावाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. ग्राइंडरमध्ये पाव ॲड करायचा आहे. त्यानंतर शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे ॲड करायचे आहेत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि इथे आपल्याला काश्मीरी मिरची पावडर ॲड करायची आहे आणि झाकण लावून छान मस्त हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी चवीला तर एकच नंबर लागते. आता आपण ठेचा तयार करून घेणार आहोत. आता इथे आपली लाल तिखट सुकी चटणी तयार झालेली आहे. आता आपण वडापाव बरोबर जो ठेचा मिळतो ना तो ठेचा तयार करून घेणार आहोत. तर इथे मी ठेचा करण्यासाठी इथे मी आलं घेतलेलं आहे. आलं, लसूण, त्यानंतर मिरची आणि कोथिंबीर. आता ही जी कोथिंबीर आहे तर कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. याने काय होतं माहिती आहे का, मी कोथिंबीर, मिरची आणि आलं एकदम बारीक चिरून का घेतलेले आहेत, कारण आपल्याला ठेचा करायला खूप सोपं जाईल. आणि इथे तुम्हाला ठेचा करताना तुम्हाला मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. तुम्हाला जर समजा ठेचा खूप झणझणीत हवा असेल, खूप जास्त तिखट हवा असेल, त्यानुसार तुम्ही मिरच्या ॲड करू शकता. इथे मी बडगी घेतलेली आहे आणि बडगीमध्ये मी ठेचा तयार करून घेणार आहे. तर इथे मी आधी लसूण बडगीमध्ये छान मस्त ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर आलं ॲड करून तो मस्त असं ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर मी बारीक चिरलेल्या मिरच्या ॲड केल्या, त्या पण मस्त या बडगीमध्ये असं ठेचून घेतलेल्या आहेत. आणि सर्वात शेवटी आपल्याला काय करायचं आहे, कोथिंबीर ॲड करायची आहे आणि इथे मी अगदी चवीनुसार चिमूटभर असं मीठ ॲड केलेलं आहे. आता छान मस्त आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. आता हा ठेचा करण्यासाठी मला साधारणपणे वीस मिनट वीस ते पंचवीस मिनटं लागलेले आहेत आणि फायनली इथे आपला हा ठेचा तयार झालेला आहे. एवढंच सांगते की ठेचा करताना प्रत्येक म्हणजे लसूण वेगळा ठेचून घ्या, नंतर एक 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 म्हणजे बोलतात ना आलं आधी लसूण बारीक टेचून घ्या, नंतर मग आलं टेचून घ्या, नंतर मिरची टेचून घ्या, असं एक एक वस्तू तुम्ही टेचत घ्या, म्हणजे तो छान मस्त असा ठेचा तयार होईल. आता काय करायचं आहे, तडका बाउल घ्यायचा आहे. तडका बाउलमध्ये ऑइल ॲड करायचं आहे. असं कोमट असं ऑइल तयार करून घ्यायचं आहे आणि तो ऑइल आपल्याला या ठेच्यामध्ये ॲड करायचा आहे. वरतून चिमूटभर आपल्याला हळद ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला हा ठेचा तयार झालेला आहे आणि हा ठेचा चवीला भन्नाट आणि एकच नंबर लागतो. तुम्ही हा ठेचा भाकरी, चपाती, पुरी बरोबर किंवा घावण्यांबरोबर सुद्धा खाऊ शकतात. आता मी इथे हे जे बटाटे आहेत ते थंड करून घेतलेले आहे, त्याचे सालं काढून हा बटाटा स्मॅश करून घ्यायचा आहे. आता मी काय केलं माहिती आहे का, बडगीमध्येच हा बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे, कारण आपण बडगीमध्ये ठेचा करून घेतला होता आणि बडगीला बऱ्यापैकी ना तो ठेचा असा चिटकलेला होता, म्हणून ठरवलं की चला आपण बडगीमध्येच हा बटाटा स्मॅश करून घेऊया. इथे आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे आणि आपण जो ठेचा केला होता ना त्यातलाच थोडासा ठेचा मी साईडला ठेवला आणि तोच ठेचा आपल्या यामध्ये ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, आपला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी इथे मी तडका बाउलमध्ये ऑइल ॲड केलेला आहे. ऑइल गरम झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. जिरं राई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर एक दोन मिनिटांनंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हा जो तडका आहे हा तडका आपल्याला या ही जी हा जो बटाटा यामध्ये ॲड करायचा आहे. आता काय करायचं आहे, वरतून खूप सारी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि छान मस्त हे आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपली बटाटे वडे तयार करण्यासाठी जी भाजी लागते ती तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, मस्त हातावरती गोळा घ्यायचा आहे आणि छान मस्त आपला ह्या गोळ्याला वड्याचा आकार द्यायचा आहे. आणि ना हाताला ना थोडं ना असं ऑइल लावून घ्या, जेणेकरून जे स्टफिंग आहे ते हाताला अजिबात चिटकणार नाही आणि छान मस्त असं आपल्याला वड्याचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने याला वड्याचा आकार दिलेला आहे.
आणि तुम्हाला सांगू का, हे हे म्हणजे ना हे वडे वळवताना वळवतानाच ना ज्ञानेश मला अधूनमधून बोलवतो, मम्मी तू पॅटीस करतेस का गं? तर मी त्याला म्हटलं नाही रे बाळा, मी वडापाव करते. मग तू पॅटीससारखा आकार का देते? पण त्याला कळत नाही ज्ञानेशला की असेच वडे तयार केले जातात. तेव्हा मी त्याला समजवलं की ज्ञानेश अशा पद्धतीने वडे तयार केले जातात. तर बोलतो हो मम्मी. मी म्हणले हां ज्ञानेश. तर इथे वडे आपले तयार झालेले आहेत. इथे मी तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून म्हणजे ना मी कढईमध्ये तेल ॲड करून गॅस बारीक करून घेतला होता. तर इथे आपलं बऱ्यापैकी तेल गरम झालेलं आहे आणि मी गॅस बारीक केलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. <clears throat> हे बॅटर कधी तयार करायचं माहिती आहे तुम्हाला? आपलं सगळं तयार असेल ना, आपण कढईमध्ये ऑइल ॲड केला असेल, त्यानंतर आपले वडे छान मस्त आपण वडे तयार करून घेतले असतील, त्यानंतर सर्वात शेवटी आपण बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता बॅटर क तयार करताना काय करायचं आहे, बाउल घ्यायचं, त्या बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे, हळद ॲड करायची आहे आणि इथे मी अगदी एक छोटा चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. तो ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे जे बॅटर आहे ना ते छान मस्त फेटून फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं माहिती आहे का, जसं हे जे वडे आहेत ना ते लागताना बाहेरून म्हणजे खूप स्पॉन्जी, कुरकुरीत, क्रंची, जसे स्टॉलवरती जसे वडापाव आपण खातो सेम तसेच तसाच वडा लागतो. फक्त हे जे बॅटर आहे ना, वडे तळण्याच्या अगोदर आपल्याला हे फक्त बॅटर तयार करायचं आहे आणि फक्त हे बॅटर छान मस्त फेटून फेटून घ्यायचं आहे आणि फेटून झालं की लगेचच आपण जे वडे तयार केले होते ते वडे या बॅटरमध्ये ॲड करून छान मस्त लगेच आपल्याला हे वडे तळून काढायचे आहेत. तर इथे आपण चेक करूया आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही. तर इथे आपला तेल गरम झालेलं आहे. मी आता काय केलेलं आहे, गॅस बारीक केलेला आहे आणि मंद गॅसवरती हे जे वडे आहेत हे वडे आपल्या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर मी हा जो वडा आहे बेसन पिठाच्या बॅटरमध्ये छान मस्त असा बुडून घेतलेला आहे आणि हा जो <clears throat> आणि हा जो वडा आहे हा वडा आपल्याला अशा पद्धतीने कढईमध्ये सोडून घ्यायचा आहे. एका वेळेला तुम्ही तीन वडे कढईमध्ये सोडू शकता. जर कढई मोठी असेल ना तर एका वेळेला तुम्ही चार किंवा पाच वडे सोडू शकता. आता माझ्याकडे इथे कढई छोटीच आहे म्हणून मी काय केलेलं आहे, एका वेळेला फक्त चारच वडे सोडलेले आहेत. आता हे जे वडे आहेत ना छान मस्त आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि हे वडे कढई म तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला थोडा गॅस मोठा करायचा आहे. मोठ्या गॅसवरती छान मस्त आपल्याला हे वडे हलके ब्राऊन होईपर्यंत छान मस्त तळून घ्यायचे आहेत.
वडे जास्त ब्राऊन करू नका, हलके ब्राऊन करायचे आहेत. आणि हे वडे तळताना ना अधूनमधून गॅस बारीक मोठा करा, म्हणजे तुम्हाला जसं तुम्ही तुमच्या आद अंदाज घेऊन तुम्ही हे वडे तुम्ही तळून काढा, म्हणजे गॅस बारीक आणि लहान मोठा आणि बारीक लहान बारीक करून असं. तर इथे आपले वडे तयार तळ म्हणजे तयार झालेले आहेत तळून. मी आता पुन्हा गॅस बारीक केलेला आहे. आता हे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी गॅस बारीक का केलेला आहे, कारण हे जे वडे आहेत ना खूप जास्त ब्राऊन होऊ नये म्हणून मी हे जे हे जे वडे आहेत हे वडे म्हणून मी गॅस बारीक केलेला आहे, जेणेकरून हे वडे जास्त ब्राऊन होऊ नयेत म्हणून. तर इथे आपले हे वडे काढून घेतलेले आहेत तेलातून. आता बाकीचे जे वडे आहेत ते सुद्धा आपण अशा पद्धतीने छान मस्त तळून घेऊया. आहेत की नाही स्टॉलसारखे वडा, म्हणजे हा वडा.
तुम्ही बघितलं असेल आपण छान मस्त असा वडा अगदी झणझणीत ठेचा वडापाव तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही हा वडापाव बघू शकता. हा वडापाव बघून तोंडाला तर नक्कीच पाणी सुटेल, इवन सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटेल. मलाही असं झालं मी कधी ताव मारते कारण मला खूप भूक लागली हा वडापाव बघून, ठेचा वडापाव बघून. तर मी तुम्हाला इथे जसं आपण स्टॉलवरती वडापाव खातो तर तसं आपण घरच्या घरीसुद्धा वडापाव तयार करू शकतो. काही टिप्स आहेत त्याचा फक्त वापर करा. तुम्ही बघू शकता की मी सुरुवातीला मी आधी लाल चटणी तयार करून घेतली होती. आता लाल चटणी करण्याच्या काही तीन चार पद्धती आहेत. सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने लाल चटणी करतात. एक तर ती पावाची चटणी असते. आपला जो पाव असतो ना पाव, तर पाव पावाचे छोटे छोटे तुकडे करतात, त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकून तशी पावाची चटणी करतात. आणि दुसरी दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही बघू शकता की मी शेंगदाणे आणि पाव आणि लाल तिखट आणि मीठ तशी मी चटणी केली होती. काही जण काय करतात, आपला जो बेसन पिठाचा बॅटर असतो त्या बॅटरपासून छान मस्त अशी पोक भजे तयार करतात. पोक भजे आणि ते पाव आणि वरतून लसणाच्या हां लसणाच्या एक दोन पाकळ्या, त्यानंतर मीठ आणि मसाला तशीसुद्धा चटणी करतात. तर असे तीन चार अशा पद्धती आहेत ती लाल चटणी तयार करण्याच्या. आता मी ते मी ज्या पद्धतीने लाल चटणी केलेली आहे तर ही जी लाल चटणी आहे ही दीर्घकाळ टिकते. तुम्ही ही चटणी चपाती भाकरीबरोबर खाऊ शकतात. इव्हन तुम्हाला एवढं सांगेल की त्यामध्ये आपण ना शेंगदाणे टाकलेले आहे ते सुद्धा भाजून त्यामध्ये चटणीची टेस्ट एक नंबर लागते, खूपच छान लागते. आता ते झालं, तुम्ही बघितलं असेल ठेचा, तर ठेचा तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि या ठेचामध्ये मी मिरच्यांचा वापर थोडा कमी केलेला आहे, कारण कसं ना ज्ञानेशसुद्धा वडापाव खाणार आहे आणि लहान मुलं जास्त तिखट नाही खात. जर तुम्हाला झणझणीत ठेचा करायचा असेल तर तुम्ही किंवा तुम्ही वडापाव तुम्हाला खूप झणझणीत करायचा असेल तुम्ही मिरच्यांचा जास्त वापर करू शकता. आता हे झालं ठेच्याचं. आता आपण वड्यांचं घेऊया. आता हे जे बॅटर आहे तर तुम्हाला माहीत आहे की स्टॉलमध्ये जे बटाटे वडे तयार केले जातात तर त्याला वरतून असा तडका दिला जातो. आता आपण जे बॅटर तयार केलेलं आहे तर एवढं सांगेन की बॅटर कधी करायचं आपल्याला, जेव्हा आपले वडे तयार झालेले असेल, जेव्हा आपली चटणी वगैरे सगळं सगळं तयार झालेलं असेल, एका साईडला कढई ठेवायची आहे, गॅस ऑन करायचा आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि त्यानंतर छान मस्त लगेच आपला बॅटर तयार करून घ्यायचा आहे आणि आहे आणि बॅटर तयार करून घेतल्यानंतर ते जे बॅटर आहे छान मस्त फेटून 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 घ्यायचं आहे आणि ते बॅटर फेटून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला वडे काढायला सुरुवात करायची आहे. त्याच्याने काय होतात माहिती आहे का, वडे खूप छान मस्त तुम्ही बघितलं असेल खूप छान मस्त स्पॉन्जी आणि छान मस्त असे कुरकुरीत वडे बनतात. आणि जसं आपण स्टॉलवरती वडापाव खातो ना सेम तसा वडापाव लागतो. नक्की ट्राय करा आणि हे हा वडापाव गरम गरम नक्कीच खा, अप्रतिम लागतो. आणि मी या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगेल की तेलामध्ये मिरच्या तळताना खूप काळजी घ्या, कारण जेव्हा आपण तेलामध्ये मिरच्या टाकतो ना तेव्हा तेल अंगावरती उडण्याची खूप शक्यता असते. म्हणून काय करायचं आहे, जेव्हा तेल गरम असतं ना तेव्हा मिरच्या टाकायच्या आहेत आणि लगेचच दोन ते तीन मिनिटांनंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि त्या मिरच्या लगेचच आपल्या तेलातून काढून घ्यायच्या आहेत, तेलात ठेवायच्या नाहीत. नाहीतर एक झारा घ्यायचा, त्या झारामध्ये मिरच्या ठेवायच्या, तो झारा तेलामध्ये बुडवायचा आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतं ना की अरे आता तेल उडतं तर लगेच तो झारा साईडला काढायचा. अशा पद्धतीने तुम्ही मिरच्या तळू शकतात. तर मिरच्या तळताना खूप काळजी घ्या. मी तुम्हाला वडापाव टेस्ट करून दाखवणार आहे. हा जो वडापाव आहे ना अप्रतिम लागतो. तर तुम्ही बघू शकता इथे मी हा वडापाव घेतलेला आहे. आहा, आणि ज्ञानेशने तर गरम गरम वडापाव खाल्लेला आहे. तर मी टेस्ट करते कारण ना मी कंट्रोल नाही करू शकत आहे. ठेचा वडापाव हे मला खूप आवडतो.
बाहेरचं मीठ जे असतं त्याच्यावरती हे टाकतात ना मीठ.
नक्की तुम्ही अशा पद्धतीने ठेचा वडापाव ट्राय करा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. तोपर्यंत मी या वडापावरती ताव मारते, त्याने ताव मारून झालाय. ते bye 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 bye.
Bye bye.
Thank you thank you.